प्रिय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. 2025चा आजचा पहिला दिवस. अनेकजण अनेक संकल्प या दिवशी सोडतात. तर मग आज आपण एक संकल्प करूया, निरोगीपणाने 2025ला सामोरं जाऊया. मग निरोगी राहायचं म्हणजे नेमकं काय? तर आपण या आजच्या या एपिसोडमधनं आणि इथून पुढे दररोज भेटणार आहोत एक मिनिट आरोग्यासाठी या सदराखाली the divine school of होमिओपॅथीमध्ये. आणि आजपासून सुरुवात करत दररोज एक सूर्यनमस्कार करत करत आणि दररोज एकने वाढवत 24 तारखेपर्यंत 24 सूर्यनमस्कार घालायची आपण प्रॅक्टिस करूया. आपण नक्कीच खात्रीने निरोगीपणाने आयुष्याला सामोरे जाऊया. नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.